आज आपण बनवणार आहोत अतिशय स्वादिष्ट आणि झटपट तयार होणारी मखाना ड्रायफ्रूट बर्फी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पॅनमध्ये 1 चमचा तूप घेऊन त्यात मखाना छान खरपूस भाजून घेऊया. मी इथं 1 कप मखाना घेतला आहे. तो 5 ते 6 मिनटं छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे. मखाना छान गुलाबी झाल्यानंतर आता आपण चेक करणार आहोत की तो चांगला भाजला गेला आहे की नाही. मखाना असा दाबून बघायचा, तो असा तुटला म्हणजे मखाना छान भाजला गेला आहे. आता हा मखाना मी एका प्लेटमध्ये गार करण्यासाठी काढून घेणार आहे. त्याच पॅनमध्ये मी आता 1 चमचा तूप घेऊन त्यात अर्धा कप बदाम, अर्धा कप काजू एक 2 ते 3 मिनटं छान भाजून घेणार आहे. भाजलेले काजू बदाम आता मी त्याच प्लेटमध्ये गार करण्यासाठी काढून घेणार आहे. आता हे ड्रायफ्रूट्स गार होईपर्यंत आता आपण त्याच पॅनमध्ये 200 ग्रॅम मावा घेऊन तो छान परतून घेणार आहोत. आता यात मी 1 कप पिठी साखर टाकत आहे.
पिठी साखर आणि मावा आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि एक 5 ते 7 मिनटं याला छान परतून घेणार आहोत, जोपर्यंत हा घट्ट होत नाही तोपर्यंत.
बघा आता किती छान कलर झाला आहे माव्याचा. आता हे मिश्रण आपण गार करण्यासाठी ठेवणार आहोत आणि गार झालेले ड्रायफ्रूट्स आपण आता मिक्सरमधनं जाडसर वाटून घेणार आहोत.
अशा पद्धतीने मी जाडसर मिक्सरमधनं बारीक करून घेतले आहेत.
वाटलेले ड्रायफ्रूट्स आता आपण माव्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जर मिश्रण घट्ट वाटलं तर त्यात तुम्ही कंडेन्स मिल्क किंवा थोडं दूधसुद्धा टाकू शकता. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि आता याची बर्फी पाडणार आहोत. त्यासाठी मी या काचेच्या बाऊलला थोडं तूप लावून घेतलं आहे. आता ह्या प्लेटमध्ये आपण हे पसरून घेणार आहोत. बर्फी एकसारखी दिसण्यासाठी मी कडेने थोडंसं त्याला आतमध्ये दाबून घेत आहे. आता याच्यावर आपण चिरलेले ड्रायफ्रूट्स टाकत आहोत. ड्रायफ्रूट्स थोडेसे दाबून घेतले म्हणजे ते त्याला चांगले चिटकतील. 2 तास आपल्याला हे गार करण्यासाठी ठेवायचं आहे. 2 तास झाल्यानंतर आता आपण बर्फीच्या आकाराचं हे कापून घेणार आहोत. आहे ना किती सोपी रेसिपी. या दिवाळीत तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.